न्यूज भारती सादर करत आहे बातमीनामा. केंद्रीय रेल्वे आणि माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव पुणे आणि मुंबईच्या दौऱ्यावर आहेत. ते आज राज्यातील विविध रेल्वे प्रकल्पांची माहिती घेणार असून उद्या ते मुंबई पुणे या रेल्वे प्रवासात रेल्वे मार्गाची पाहणी करणार आहेत. त्यानंतर ते FTIIला भेट देणार असून तिथं ते विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. पुणे शहरात झिका, डेंग्यू, चिकनगुनिया या आजारांच्या रुग्णांची संख्या वाढत असतानाच आता शहरात रक्ताचा तुटवडा निर्माण झाला आहे. डेंगीसदृश रुग्णांच्या संख्येत वाढ झाल्यानं प्लेटलेट्सची मागणी देखील वाढली आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यानं रक्तदान शिबिरांची संख्या कमी झाल्यानं शहरात रक्ताचा तुटवडा निर्माण झाल्याचं विविध रक्तपेढी संचालकांनी सांगितलं. प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या आईनं बाणेर येथील रो हाऊसच्या सीमाभिंतीला लागून असलेल्या फुटपाथवर केलेलं अनधिकृत बांधकाम स्वतःहून हटवलं आहे. 7 दिवसांच्या आत स्वखर्चानं अतिक्रमण काढून घेतलं नाही तर पुणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागामार्फत त्यावर कारवाई केली जाईल अशी नोटीस बजावण्यात आल्यानंतर खेडकर कुटुंबानं हे अतिक्रमण काढून घेतलं आहे. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणात सध्या 50 TMC पाणी आहे. 7 जून ते 17 जुलै या काळात उजनीत पावसाचं 19 TMC पाणी जमा झालं आहे. मुंबई आणि उपनगरासाठी हवामान विभागानं पुढील 3 दिवसांकरता अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. कोकण आणि मुंबई किनारपट्टीत 200 ते 50 मिलीमीटर पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागानुसार गुजरातच्या किनारपट्टीपासून केरळच्या किनारपट्टीपर्यंत हवेच्या कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळं किनारपट्टीवर पावसाचा जोर राहणार आहे. त्यामुळं रत्नागिरीसाठी रेड अलर्ट तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, पुणे, रायगड, मुंबई, ठाणे आणि पालघरसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळं पूर्व विदर्भात पावसाचा जोर वाढणार आहे. यामुळं विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट देण्यात आला आहे. हा होता आजचा बातमीनामा. पुन्हा भेटूयात पुढील बातमीनाम्यात. तोपर्यंत नमस्कार.